नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Simply Education मध्ये मी शेखर सर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चालू घडामोडी 2 जानेवारी 2026चे बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण आपल्या या आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर महाराष्ट्र विशेष बघूया. प्रजासत्ताक दिन 2026, इथे 2026 पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, थोडं करेक्शन करून घ्या, 2026. तर 2026च्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये दामिनी देशमुख या महिला अधिकाऱ्यांवर परेड कमांडरची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नाव लक्षात असू द्या, दामिनी देशमुख. तर दामिनी देशमुख या महत्त्वाच्या काय आहे, तर या महाराष्ट्रातील बीड या ठिकाणच्या रहिवासी आहेत, ज्या की वडवणी गावात आहेत. वडवणी हे ठिकाण आहे बीड जिल्ह्यातलं, त्या ठिकाणच्या त्या रहिवासी आहेत आणि सध्या भारतीय वायुसेनेत फ्लाइंग ऑफिसर म्हणून त्या कार्यरत आहेत. दामिनी देशमुख म्हणून त्या, दामिनी देशमुख या फ्लाइंग ऑफिसर या आपल्या भारतीय वायुसेनेत या सध्या कार्यरत आहे. त्याचप्रमाणे बघा, उद्या दिनांक 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात बालिका दिन म्हणून सुद्धा 3 जानेवारी आणि 3 जानेवारीला साजरा केला जातो, जे की सावित्रीबाई फुले यांची जयंतीचा दिवससुद्धा आहे. त्यानंतर बघूया काही राष्ट्रीय घडामोडी विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये राष्ट्रीय घडामोडीमध्ये पहिला बघूया आपण इस्रोची एक नवीन भरारी, म्हणजे इस्रोने एक नवीन मिशन सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये इस्रोने स्पॅडेक्स म्हणजे स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट या मिशनचे एक यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे. या मिशनमध्ये काय होते की अंतराळात 2 उपग्रह जोडण्याचा प्रयोगासाठी हे जे मिशन आहे ते महत्त्वाचे ठरणार आहे. त्यानंतर आहे पुजारी ग्रंथी सन्मान योजना. पुजारी ग्रंथी सन्मान योजना नवी दिल्ली येथे पुजाऱ्यांना आणि गुरुद्वारातील ग्रंथींना दरमहा 18,000 रुपये मानधन देणारी पुजारी ग्रंथी सन्मान योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघूया की तमिळनाडू, तर तमिळनाडू राज्याने समुद्रावर नाविन्यपूर्ण ग्लास ब्रिज पर्यटकांसाठी खुला केलेला आहे, जो की तिरुवल्लूर पुतळ्याशी जोडला गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर काही क्रीडाशी संबंधित आपण घडामोडी बघूया. त्यामध्ये बघा, सचिन तेंडुलकर, क्रिकेटचा देव आपण ज्यांना आपण समजतो त्यांना, त्या सचिन तेंडुलकर यांना मेलबर्न क्रिकेट क्लबने म्हणजे MCCने एक ऑनररी लाईफ मेंबरशिप म्हणून म्हणजे आजीवन सदस्यत्व बहाल केलेलं आहे. कोणाला, तर क्रिकेटचे देव म्हणून मानणारे सचिन तेंडुलकर यांना MCCने ऑनररी लाईफ मेंबरशिप दिलेली आहे. त्यानंतर हँडबॉल स्पर्धा बघूया. केरळ राज्याच्या संघाने 34-31 अशा फरकाने चंदीगडचा पराभव करून senior national men's handball championship जिंकलेली आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो की हँडबॉल स्पर्धा कोणी जिंकली, तर केरळ राज्याच्या संघाने जिंकलेली आहे. कितीच्या फरकाने, तर 34-31च्या फरकाने जिंकलेली आहे. ठीक आहे, आपल्याला असा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर बघा, लक्ष्य सेन हे नाव लक्षात असू द्या, बॅडमिंटनपटू आहे लक्ष्य सेन यांनी किंग कप इंटरनॅशनलमध्ये कांस्य पदक म्हणजे ब्रॉन्झ मेडल पटकावलेलं आहे. किंग्स कप इंटरनॅशनलमध्ये 2024चा जो किंग्स कप इंटरनॅशनल आहे त्यामध्ये ब्रॉन्झ कप कोणी मिळवलं आहे, तर लक्ष्य सेन यांनी मिळवलेलं आहे. तर कुठल्या खेळात, तर बॅडमिंटनपटू आहेत ते, त्यांनी मिळवलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघूया पुढचा प्रश्न. त्यानंतर पुढची आपली जी चालू घडामोडी आहे ती बघूया विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर काही नियुक्त्या आहेत, काही पुरस्कार आहेत, ते आपण बघूया. तर नियुक्तीमध्ये बघा, DBS Bank of India, DBS म्हणजे डेव्हलपमेंट बँक ऑफ सिंगापूर, या बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी रजत वर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर सेल म्हणजे Steel Authority of India Limited याला 2025-26 या वर्षासाठी ग्रेट प्लेस टू वर्क म्हणून प्रमाणित करण्यात आलेले आहे. त्यानंतर दिनविशेष काय आहे, तर 1 जानेवारीचा दिनविशेष काय आहे, तर जागतिक कुटुंब दिन म्हणजे ग्लोबल फॅमिली डे म्हणून सुद्धा साजरा केला जातो. त्याचप्रमाणे DRDOची स्थापनासुद्धा 1 जानेवारीला झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि 67वा स्थापना दिवस म्हणून 1 जानेवारीला या 2026च्या 1 जानेवारीला 67वा स्थापना दिवस झालेला आहे DRDO या संस्थेचा विद्यार्थी मित्रांनो. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच आपण दिनविशेष म्हणजे चालू घडामोडी आजच्या 2 तारखे 2 जानेवारी 2026ची पूर्ण केलेली आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या चॅनलला Subscribe करा, या व्हिडिओला लाईक करा आणि मी तुम्हाला डेली रोजचे चालू घडामोडी तुम्हाला माझ्या या चॅनलवरती देणार आहे, जे की तुम्हाला तुमच्या येणाऱ्या आगामी क्लास सी, क्लास डीच्या किंवा सरळ सेवेच्या भरतीसाठी अतिशय उपयोगी पडणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर चला विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.